Maharashtrian kitchenमध्ये आज आपण खानदेशी खिचडी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. माझ्या चॅनलवर माझ्या पद्धतीनं मी कशी रेसिपी बनवते हे दाखवते. त्यासाठीचं सर्व साहित्य मी धुवून कट करून घेतलं आहे. टमाटर, कांदा वगैरे, शेंगदाणे, कोथिंबीर आणि 2 वाट्या तांदूळ घेतले आहे. मूग डाळ आणि तूर डाळ घेतली आहे. एक आलू स्वच्छ धुवून कट करून घेतला आहे. मी कुकरमध्ये बनवत आहे, तुम्ही पातेल्यात वगैरेही बनवू शकता. तुम्ही जे तेल वापरता ते टाका. मी 2 चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायचं आहे. तेल गरम झालं की दोन्ही छान तडतडलं की आपल्याला लसूण इथं कट करून घ्यायचं आहे, याचं वाटून घ्यायचं नाही. आणि एक हिरवी मिरची टाकली आहे. हिरवी मिरचीचा पण स्वाद ह्याच्यामध्ये छान येतो. आता एक मोठा कांदा कट करून घेतला आहे स्वच्छ धुवून. कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्त्याने कुठल्याही ह्याची चव खूप छान येते. आणि शेंगदाणे घेतले आहेत. ते मिनिटभर परतले की आपल्याला स्वच्छ धुवून ठेवलेला एक आलू कट करून घेतलेला ते पण घालून घ्यायचं आहे. त्याला पण 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. टमाटर घातला आहे याच्यामध्ये. ते पण सर्व वस्तू मी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्याला पण मिनिटभर परतून घ्यायचं. कोथिंबीर तुम्ही अशी तेलातही घाला, वरूनही घाला, छान लागते त्याचं फ्लेवर कोथिंबीरीचा. त्याला पण सर्व गोष्टीला 1 मिनिटभर परतून घेऊ. आपले आता बेसिक मसाले घालू. ह्याच्यात हळद घातली आहे मी, काश्मीरी लाल मिरचू, आपलं लाल तिखट आणि काळं तिखट, आमचं जे साठवणीतलं काळं तिखट असतं ते. छान मिनिटभर परतून घ्यायचं हे सर्व. थोडंसं मीठ टाकलं आहे मी इथं. आणि छान अजून एकदा मिक्स करून घ्यायचं मिनिटभर. टमाटर इथं थोडे आपले मॅश झाले आहेत आता. आणि तांदूळ आणि डाळ जी आपण धुवून ठेवली होती ते घालायचे. इथं मी भिजू वगैरे घातलं नव्हतं, फक्त 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. डाळीचं प्रमाण आणि तांदळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं तूर डाळ आणि मूग डाळ वापरली आहे, तुम्ही कुठली डाळ वापरू शकता. एका वाटीसाठी मी 1 गिलासभर पाणी घातलं आहे. तुम्हाला कितपत पातळ किंवा कितपत तुम्हाला कशी पाहिजे, मोकळी पाहिजे त्यानुसार पाणी घाला. एक मिक्स द्यायचा आता.
आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. 2 शिट्ट्या झाल्या की आपला खानदेशी भात आता सुंदर तयार झाला आहे. Thank you.